हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजणी? सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी गडबडीच्या वेळेस काही करणं होत नाही, जेवढं शूट करणं होईल तेवढं करते. आता स्वयंपाक होता आलेला आहे, मुलाचा डबा भरायचा आहे आणि आयुष आता शाळेत जाणार आहे, त्याची गडबड चालू आहे. आणि आता मी डबा भरून त्याला पॅक करून द्यायला लागले. नंतर आपलं भाजी करून घ्यायची. दुसरी डब्याला भाजी एक केलेली आहे आणि आणखीन एक भाजी करायची आहे आपल्याला. आणि मी दुसऱ्या भाजीची पण तयारी काय करायची ते ठरवलेलं आहे आता. आणि मिरच्या तळून घेणार आहे मी जरा. मिरच्या तळलेल्या मिरच्या खाल्ल्या की तोंडाला खूप छान चव येते आणि कधीमध्ये असं तिखट मिरच्या तळून खाऊ वाटतात. आणि मी या नकलून घ्यायला लागले, म्हणजे मिरच्यांचे पोटं फोडून घ्यायला लागले, म्हणजे मिरच्या असं तेलात टाकल्यावर फुटत नाही, नाहीतर तेलात फुटून अंगावर उडून येण्याची शक्यता असते. तव्यात मी आता तवा गरम झालेला, त्यात तेल टाकून घेतलं आहे आणि लय मोठं तेल टाकायचं, जरा जास्त तेल टाकायचं म्हणजे व्यवस्थित मिरच्या तळल्या जातात. आणि व्यवस्थित मिरच्या तळून घ्यायच्या. ह्या मिरच्या थोड्या तिखट लागायला, तुम्ही कवळ्या कवळ्या घेतल्या होत्या पण तरीही तिखट लागत होत्या. आणि जरा जास्त तेल टाकून मी परतून घेत आहे ती. आणि चांगल्या व्यवस्थित परतल्या की आपण त्याच्यात मीठ आणि कूट टाकणार आहोत, म्हणजे जास्त तिखट लागत नाहीत. कूट पण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि कूट व्यवस्थित परतल्यावरच पुन्हा गॅस बंद करून थोडा वेळ तसंच राहू देऊन बाहेर काढायचं. आणि ह्याचा खूप ठसका उठला होता, थोडा मिरच्या तिखटच निघाल्या. मला वाटलं की एवढ्या तिखट लागायच्या नाहीत, पण छान लागल्या चवीला. मी ते काढून घेते. आणि अशा मिरच्या तुम्ही तळून बघा, खूप छान लागतात. असं जेवणासोबत तोंडी लावायला ही अशी मिरची असली की जेवण करू वाटतं. तिखट खाणाऱ्यांना तरी आवर्जून आवडतं हे मिरची तळलेली खायला. आणि बघा रेडी आहेत. आता मी आठवड्याभराचे शेंगदाणे एकदमच भाजते, तर ते पहिलं कूट संपलेलं आहे शेंगदाण्याचं, म्हणून आता शेंगदाणे भाजून घेत आहे. आणि ह्या सगळ्या पूर्ण शेंगदाण्याचं आपल्याला कूट बनवून ठेवायचं आहे, म्हणजे रोज घाई गडबडीच्या टायमाला आपल्याला डब्याला घाई गडबड होत नाही. आयतं असलं म्हणजे आपण पटकन भाजीत टाकू शकतो. आणि शेंगदाणे भाजून घेतलेत मी आता. आणि हे उद्याच्या तयारीसाठी, म्हणजे उद्या किंवा परवा आपल्याला घरीच मटकी भिजू घालायची आहे. मी थोडेसे वाटाणे गरम पाणी करून भिजू घातलेले आहेत आणि मटकी पण भिजू घालत आहे. थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये मटकी घालायची आणि ती दिवसभर भिजू द्यायची आणि रात्री सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायची, म्हणजे व्यवस्थित मोड येईल मटकीला.
आणि आता इथं मी चुका पालकीच्या भाजीचा गरगटा करणार आहे. मी चुक्याची आणि पालकाची भाजी चिरून घेत आहे. चुका पालकाच्या भाजीचा गरगटा खूप छान लागतो व्यवस्थित प्रमाण असल्यावर. पालक जास्त घ्यायचाच नाही, चुका जास्त घ्यायचा. कुणाला आवडत नसेल जास्त चुका तरी कमी घेतला तरी चालेल, पण मला जास्त चुका असलेलीच भाजी आवडते, म्हणजे आंबट छान लागते. आणि इथं मी चुक्या पालकाची भाजी पूर्ण चिरून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आधीच धुवून घेतल्यावर ती व्यवस्थित चिरायला येत नाही म्हणून मी आधी धुवून घेतली नाही आणि नंतर मी धुवून घेतली ती भाजी चिरल्यानंतर. आणि कुकरला लावणार आहे मी ती, आता पातेल्यात शिजू घालणार नाही, कुकरला पटकन होते. आणि ती व्यवस्थित सगळे स्वच्छ धुवून घेऊन आपण कुकरमध्ये घालून घेणार आहे ती भाजी. आणि हे पाणी आपण झाडांना टाकू शकतो. त्यात मी हरभऱ्याची डाळ पण टाकायला स्वच्छ धुवून हरभऱ्याची डाळ थोडी टाकायची, म्हणजे त्याला चव छान येते. आणि 4 मिरच्या मी दोन दोन तुकडे करून टाकत आहे, म्हणजे त्या मिरचीचा पण स्वाद त्यात उतरतो आणि गरगटा चवीला खूप छान लागतो. थोडीशी हळद घालायची आणि पाणी टाकायचं. पाणी भरपूर टाकायचं नाही, थोडंच टाकायचं. माझ्याकडून थोडं जास्त झालं. पाणी कमी टाकलं म्हणजे बाहेर येत नाही कुकरच्या. आणि पालकाच्या भाजीला ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळं त्यातलं पाणी आणखीन बाहेर निघतं. त्यामुळं मग चुका पालकच्या भाजीला पाणी कमीच वापरायचं. आणि मी कुकर हे लावून घेते आणि ह्याच्या 2-3 शिट्ट्या करते व्यवस्थित शिजेपर्यंत. हे पाणी मी झाडाला घालणार आहे पालकाचं. खूप छान झाडांना त्याचा उपयोग होतो. आणि मी अशा पद्धतीने आणून वर झाडांना घातलेलं आहे पाणी. ह्या बघा झाडांना मी तुम्हाला दाखवलं होतं त्या दिवशी कशा कळ्या मस्त आलेल्या आहेत. आता हे उमलायला खूप वेळ घेतात, लवकर फुलं येतच नाहीत ह्या झाडाची, पण भरपूर आले की भरपूर फुलं येतात. आणि आपल्या गरगटा शिजलेला आहे आता ही भाजी. आणि आपल्याला लसूण ठेचून घ्यायचं आहे. आपण ह्यात लसूण ठेचून टाकणार आहोत, म्हणजे फोडणीला आपण लसूण ठेचून टाकलं म्हणजे चव भरपूर छान येते. आणि ज्वारीचं पीठ चाळून त्याच्यामध्ये घालायचं भाजीमध्ये, म्हणजे भाजीला असं घट्ट दाटसरपणा येतो आणि भाजी चिकट पण होत नाही ज्वारीच्या पिठाने, छान होते. असे चिकट चिकट लागत नाही, डाळीच्या पिठाने थोडीशी चिकट वाटते. आणि जरा मोठं कूट करून घेतलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही. आणि ते कूट मी त्यात घालत आहे, जास्त पण बारीक करायचं नाही, म्हणजे आपण ह्यात शेंगदाणे वापरले नाहीत म्हणून थोडंसं मोठाड कूट करायचं आणि ते पण टाकायचं त्याच्यामध्ये.
आणि ती व्यवस्थित मिसळून घ्यायचं. पिठाच्या गाठी होणे असं बघायचं आपण, व्यवस्थित त्याचं मिक्स करायचं. आणि मी लाल चटणी टाकत आहे. आपल्या आवडीनुसार आपण लाल चटणी वापरू शकतो. जास्त पण तिखट आवडत नसेल तर कमी टाकली तरी चालेल, का तर आपण आधी त्यात मिरच्या वापरलेल्या आहेत. आणि थोडंसं कोथिंबिरीचं मीठ, म्हणजे लसूण आणि कोथिंबिरीचं मीठ थोडंसं त्यातच टाकणार आहे मी. आपण फोडणीला नंतर वापरणार नाही, त्यामुळं ह्यातच घातलेलं आहे थोडंसं मीठ. आणि आता मी भाजीला फोडणी देणार आहे. 2 पळ्या तेल घालून घ्यायचं. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात जिरी मोहरी टाकणार आहोत. आणि जिरी मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण त्यात ठेचलेला लसूण टाकणार आहोत. लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता पण व्यवस्थित तळून घ्यायचा. आणि थोडीशी हळद टाकायची. आपल्याला तिखट टाकायची गरज नाही, आपण आधीच तिखट टाकलेलं आहे. आणि थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली, ती पण खूप चवीला छान लागते असं फोडणीमध्ये घातल्यावर कच्ची कोथिंबीर, म्हणून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली आहे. आणि व्यवस्थित फोडणी परतून घ्यायची. आणि व्यवस्थित फोडणी परतल्यावर आपण त्यात हे भाजीचा स्टॉक टाकणार आहोत सगळा. आणि आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. कुणाला जास्त पातळ आवडत असले तर पातळ किंवा घट्ट दाटसर ठेवायचे असले तर तशी पण आपण करू शकतो आपल्या आवडीनुसार. का तर आपण ह्यात मीठ टाकलेलं नाही. आपल्याला किती भाजी पाहिजे त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत, म्हणजे भाजी खरट होत नाही. आणि मी ह्यात मीठ टाकत आहे. आणि असा आपला सिंपल असा छान गरगटा तयार झाला आहे आणि चवीला पण एक नंबर लागतो. भाकरी गरम गरम भाकरी आणि गरगटा खायला खूप छान लागतो. मी लहान असताना आमच्या आई चुलीवर भाजी आणि भाकरी बनवायची, मी खूप आवडीनं खायची शाळेत जाताना. ती मला त्याची आठवण झाली गरगटा करताना. आणि अशा प्रकारे आपला गरगटा तयार आहे सुक्या पालकाचा. आता दुपारची वेळ झालेली आहे. मी ब्लाऊज कापून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.